हा महाराष्ट्रातील सिंधुदुर्ग जिल्ह्यातील देवगड तालुक्यातील विजयदुर्ग या गावी वसलेला आहे. हा महाराष्ट्राच्या दक्षिण किनारपट्टीवरचा जलदुर्ग आहे. याला तीन बाजूने पाण्याने वेढलेले आहे, तर एक पायवाट पर्यटकांना किल्ल्यावर पोचण्यासाठी आहे. या किल्ल्यास तीन तटबंदी आहेत, ज्यास चिलखती तटबंदी असेही म्हणतात. हा एक अजिंक्य किल्ला होता, म्हणून विजयदुर्गला पूर्वेकडील जिब्राल्टर असे म्हणत. सध्या हा पर्यटकांना पर्यटनासाठी आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरत आहे. पर्यटकांना आकर्षित करणाऱ्या या विजयदुर्ग किल्ल्यावर कसे पोचायचे? तर विजयदुर्ग हा मुंबईपासून 445 किलोमीटर अंतरावर तर पुण्यापासून 345 किलोमीटर अंतरावर आहे. रेल्वे मार्गाने जर जायचे असेल तर कोकण रेल्वेने राजापूर, रत्नागिरी, कणकवली ही जवळची रेल्वे स्टेशन्स आहेत. या स्थानकापासून सहज तुम्ही खाजगी वाहन घेऊन जाऊ शकता. आणि जर तुम्हाला सडक मार्गे विजयदुर्गला जायचे असेल तर मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावरून ST, खाजगी वाहन यांचा वापर करून तुम्ही किल्ल्यापर्यंत पोहोचू शकता. विजयदुर्गाबाबत हा इतिहास तुम्ही जाणता का? विजयदुर्ग हा सिंधुदुर्ग किनारपट्टीवरील सर्वात जुना किल्ला आहे. किल्ल्याचे मूळ नाव घेरिया होते. हा किल्ला शिलाहार वंशातील राजा भोजच्या राजवटीत 11व्या शतकाच्या शेवटी इसवी सन 1193 साली बांधायला सुरुवात झाली, तर 12व्या शतकाच्या सुरुवातीस इसवी सन 1205ला पूर्ण झाला. पुढे हा किल्ला बहामनी व नंतर आदिलशहाच्या ताब्यात होता. तर टॅव्हर्नियर याने इसवी सन 1650मध्ये या किल्ल्याला भेट दिली होती, तेव्हा त्याने त्याचे वर्णन विजापूरकरांचा अभेद्य किल्ला असे करून ठेवले आहे. सन 1653मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी विजापूरच्या आदिलशहाकडून विजयदुर्ग किल्ला ताब्यात घेतला आणि त्यांनी मिळवलेल्या विजयाप्रित्यर्थ त्याचे नाव विजयदुर्ग असे ठेवले. मूळ विजयदुर्ग किल्ल्याचे क्षेत्रफळ 5 एकर होते, परंतु शिवरायांनी 36 मीटर उंचीच्या तीन भिंती बांधून किल्ल्याचे क्षेत्रफळ वाढवून ते सध्या 17 एकर इतके आहे. इसवी सन 1671च्या नोंदीप्रमाणे छत्रपती शिवरायांनी विजयदुर्गच्या डागडुजीसाठी तब्बल 1000 होन बाजूला काढून ठेवल्याचे बावडा दप्तरातील पत्रात नमूद आहे. शिवाजी महाराज व छत्रपती संभाजी महाराज यांच्या मृत्यूनंतर छत्रपती राजाराम महाराजांनी मराठी साम्राज्याची धुरा सांभाळली. त्यांच्या कारकिर्दीत कान्होजी आंग्रे हे मराठा नौदल सैन्याचे ॲडमिरल बनले. इसवी सन 1698मध्ये कान्होजींनी विजयदुर्गला किनाऱ्यालगतच्या प्रदेशाची राजधानी केली. कान्होजी आंग्रे यांच्या नेतृत्वाखाली ब्रिटिश आणि डच यांच्या अनेक नौदल हल्ल्यांचा सामना केलेला आहे.